वर्षाने हे भूषण गगराणी मुंबईवर राज्य करतायत, त्याचं द्योतक या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मी या ठिकाणी आदेश गवळी यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत मांडायचं.
shivsena, shivsena. ईशान्य मुंबईचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार संजय दीना पाटील आपले भाऊ, तसेच ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख रमेशभाई कोरगावकर यांच्या नेतृत्वामध्ये बेस्ट प्रशासनाचा विरोध करण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. जी राजेश कदम यांनी सांगितलं, 1991ला जी bus चालू झाली होती ती bus बंद करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे, बेस्ट प्रशासनाने घातलेला आहे. बेस्ट प्रशासन याच्यावरती महाराष्ट्र राज्याचं शासन असतं, त्याचं नियंत्रण असतं. हा षडयंत्र bus बंद करण्याचा नाही आहे, तर मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार करण्याचा आहे. मराठी माणसाला कसं मुंबईच्या बाहेर टाकता येईल, दिवा डोंबिवली कसं इथे पळवता येईल, बरेच त्यांनी करून बघितलं. जे shivsena होती आपली, मराठी माणसाचं नेतृत्व होतं, त्याच्यावरती आघात केला. मराठी माणूस BSTमध्ये कामाला आहे, मराठी माणूस 80% BSTतून प्रवास करतो, गोरगरीब माणूस आपापल्या कामानिमित्त या बसचा वापर करत असतो. मग या bus जर बंद केली, लोकांना कसा त्रास देता येईल? ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्याचं नियंत्रण आहे. तुम्ही नवीन भारत, नया भारतच्या घोषणा करता आणि ज्या जुन्या bus आहेत, ही जी bus आहे आपली 605, 606, ही जगामध्ये फेमस आहे. BSTचं नाव हे संपूर्ण जगामध्ये आहे. आम्ही लहान होतो तेव्हापासून या बसमध्ये फिरत होतो.